प्रत्येक शासकीय विभागात भ्रष्टाचाराची पाडेमुळे खोलवर रुजलेली आहे त्यामुळे सामान्य नागरिकांना कोणतेही काम करण्यासाठी या भ्रष्ट अधिकाऱ्यांना लाच द्यावी लागते परंतु सजग नागरिकांनी लाच लुचपत प्रतिबंधक विभागाची मदत घेतल्यास अशा प्रकरणावर अंकुश लावता येऊ शकतो अशातच मालेगाव महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचाराचा मोठा प्रकार उघडकीस आलाय मालेगाव अंतर्गत पूर्ण केलेल्या नाला बांधकामाचे बिल मंजूर करण्याकरिता लाचेची मागणी करण्यात आली यातील तक्रारदार यांनी सदरकामाचे टेंडर आपल्या भावाचे नावे घेतलेले होते त्याप्रमाणे लाचखोर अधिकारी सचिन महाले याने आपण महानगरपालिकेत आयुक्त यांचे स्वीय सहाय्यक असल्याचा तक्रारदार यांच्यावर प्रभाव टाकून बिल मंजूर करून देतो असे सांगून बिल मंजूर झाल्यावर स्वतःसाठी व इतरांसाठी बक्षीस म्हणून चार टक्केप्रमाणे पैसे द्यावे लागतील असे सांगितले होते त्याप्रमाणे नाला बांधकामाचे बिल मंजूर झाल्यानंतर तक्रारदार महाले यांचे भेटीकरिता गेले असता सचिन महाले यांनी पंचासमक्ष तक्रारदार यांच्यावर प्रभाव टाकून स्वतःसाठी व इतरांसाठी लाचेची मागणी करून तेहतीस हजार रुपये लाचेची रक्कम स्वीकारली म्हणून पंचासमक्ष त्यांना ताब्यात घेण्यात आले असून किल्ला पोलीस स्टेशन मालेगाव येथे त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे पोलीस निरीक्षक स्वप्नील राजपूत यांनी सदर अधिकाऱ्याच्या घराची झडती घेतली असता सदर झडतीदरम्यान सचिन महाले यांचे मालेगावातील राहते घरी रोख रक्कम तेरा लाख दहा हजार दोनशे तसेच सोन्याचे तीन कॉईन व एक सोन्याचा तुकडा वजन एकूण एकशे तेहतीस ग्रॅम असे घबाड जप्त करण्यात आले सदर कारवाई एसीबीच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी वाचक पोलीस उपनरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सापडा व तपास अधिकारी गायत्री जाधव पोलीस हवालदार संदीप वनवे ज्योती शार्दूल परशुराम जाधव यांच्या पथकाने केली आहे संकलन विभाग गर्जना न्यूज मालेगाव